भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा, नाहीतर थेट मनपा कार्यालयात कुत्रे सोडू, एमआयएमचा थेट इशारा. जालना शहरात भटक्या कुत्र्यांचा वाढता उपद्रव, नागरिकांच्या जीविताला धोका. एमआयएमचा दहा दिवसांचा अल्टिमेटम, नसबंदी आणि बंदोबस्ताची मागणी. जालना शहरात वाढलेल्या भटक्या कुत्र्यांच्या त्रासामुळे नागरिक त्रस्त झाले असून एमआयएम पक्षाने या गंभीर समस्येबाबत महापालिका प्रशासनाला इशारा दिला आहे. आज मंगळवारी शहराध्यक्ष जोहेब अन्सारी यांच्या नेतृत्वाखाली A I M I M कार्यकर्त्यांनी पालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांना मागण्यांचे निवेदन दिले आहे. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले की शहरात रात्री बारा ते पहाटे पाच या वेळेमध्ये नागरिकांना बाहेर पडणे कठीण झाले आहे. रुग्णालयात जाणारे रुग्ण, पहाटे मंदिर मस्जिदमध्ये जाणारे भाविक आणि शाळेत जाणारी लहान मुले यांच्यावर सतत कुत्र्यांचे हल्ले होत आहेत. काही महिन्यांपूर्वी कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये एका लहान मुलीचा दुर्दैवी मृत्यू सुद्धा झालेला आहे. तरीही महापालिकेकडून ठोस उपाययोजना अद्यापपर्यंत झाली नाही. एमआयएमने महापालिका प्रशासनाला स्पष्ट इशारा देत मागणी केली आहे की शहरातील सर्व भटक्या कुत्र्यांची त्वरित नसबंदी करून नागरिकांना दिलासा द्यावा, अन्यथा दहा दिवसामध्ये कारवाई न झाल्यास शहरातील सर्व कुत्र्यांना पकडून थेट महापालिकेच्या आयुक्त कार्यालयात सोडण्यात येईल. यावेळी अनवर मनियार, शेख आवेज, अकबर खान, सलमान पठाण, फारुख खान, तन्वीर मोमिन, फैसल खान, इलियास मिर्झा, लाईक खान, रियाज बेग, शेख असलम, सलमान भाई यांच्यासह असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.